दापोली ताडील ठिकाणी पुराच्या पाण्यात सहाशे पन्नास झाडे गेली वाहून, शेतकऱ्याचे एक लाख बासष्ट हजार पाचशेचे नुकसान.
आधी मारुतीच्या देवळात पाणी आयुष्यात गेलं नाही. ह्या बिल्डिंग पाणी अडवतो, अडवून तो पाणी मग उलटा इकडनं जो वेग असतो ना त्याचा, हे बघा इथं सगळं पूर तर करून टाकतो.
दापोलीत मागील काही आठ दहा दिवसापासून कोकणातील खेडेगावातून मुसळधार व अतिमुसळधार पाऊस लागत असल्याने काही ठिकाणी दरडी व शेतात पाण्याचा पूर भरल्याच्या घटना खेडेगावात घडत आहेत.
बरं जरासं पाणी आधी ते काय विचार करून टाकला. ना ना आतमध्ये इथं कुठे ना, आतमध्ये आतमध्ये सेफ्टी माझ्या कंपाऊंडात हे सर्व गेलं, काहीच राहिलं नाही.
सात जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसाने स्थानिक रहिवासी इक्बाल उमर मुनसे यांच्या शेतातील लागवड केलेल्या सुपारीची एकूण सहाशे पन्नास झाडे पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची घटना ताडील ठिकाणी घडलेली आहे.
त्या मातीच्या वर पाणी
इक्बाल मुनसे यांची एकूण एक लाख बासष्ट हजार पाचशे रुपयाचे नुकसान झाल्याची माहिती ताडील गावचे पोलीस पाटील रोहन बोत्रे साहेबांनी सादर केली.
समजा समजा समजा
यावेळी या घटनास्थळी कृषी अधिकारी सूरज रहाटे व त्यांचे सहाय्यक बंगाल साहेब, सरपंच शंकर महादेव खापरे अशांनी आज ताडील ठिकाणी जाऊन झालेल्या घटनेची पाहणी करताच इक्बाल मुनसे यांनी माझ्या शेतातील जवळपास सहाशे पन्नास सुपारीची झाडे वाहून गेल्याची माहिती कृषी अधिकारी यांना सांगण्यात आली. ताडील गाव रहिवासी इक्बाल मुनसे कामानिमित्त घराच्या बाहेर राहत असल्याने ही घटना सात जुलै रोजी घडलेली आहे. ते आपल्या गावी आल्यावर झालेल्या घटनेची माहिती मिळता गावातील पोलीस पाटील व सरपंचाची भेट घेऊन झालेल्या घटनेबाबत माहिती दिली. मात्र झालेल्या नुकसानीचे कृषी अधिकारी साहेबांकडून लवकरात लवकर इक्बाल मुनसे यांना भरपाई देण्यात येईल असे सांगण्यात आले. यावेळी सरकारी दस्तावेज यांच्यावर योग्य ती माहिती दाखल करून पोलीस पाटील रोहन बोत्रे, सरपंच शंकर खापरे व नुकसान झालेल्या इक्बाल मुनसे अशा लोकांची कृषी अधिकारी साहेबांनी सरकारी दस्तावेवर सही घेऊन लवकरात लवकर झालेल्या नुकसानीबाबत शासनाकडून मदत केली जाईल असे सांगण्यात आले.
आणलाय नंतर आहे ना.
तेव्हा तेव्हा शेताचा बांध फुटला यांचा तो काय करतो? शेताचा बांध अं, नाही, आमच्याकडे तसं नाही का नोंद नाही काय.
तो म्हणतो आमच्या ह्यात नाही. नाही झालं तर तो विषय सोडून द्यायचा. हा?
कर्ज घ्या. ग्रामपंचायत.
मग सर्व बांधा फुटला त्याचा देऊ का त्याचा देऊ?
आमच्याकडे शेताचा बांध म्हणजे कसा असतो? असा असतो छोटा, म्हणजे म्हणजे आपले मगरी बांध असतात ना
हा, तो तुमच्या ह्याच्यामध्ये.
तो धरला असतो, पण तरी सुद्धा तो धर त्याला काही मिळत नाही.
प्रतिनिधी रोहन बोत्रेसह विद्यावंद न्यूज, दापोली.
जो शेतकरी म्हणतो हा जो आहे.
काय कोण काय करायचं नाही. काय कोण तुम्हाला शेतीत नाही.